सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप लोकांच्या कमेंट येतात की पती पत्नीचं जमत नाही किंवा पती पत्नीचं पटत नाही किंवा आपल्या घरातली सुख शांती ही निघून गेलेली आहे. बऱ्याच लोकांच्या अशा सुद्धा कमेंट असतात की माझे पती किंवा माझी पत्नी ही माझ्यासोबत व्यवस्थित राहत राहत नाही, परंतु ती बाहेर जाते. काही लोकांच्या अशा कमेंट असतात की मला पती किंवा पतीच्या घरचे इतके त्रास देतात की ते मी कुणालाही सांगू शकत नाही. अक्षरशः कमेंट वाचताना खूप वाईट वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कुणालाही त्रास देताना थोडासा विचार करा. एखादी महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, पण त्रास देणं ही चांगली गोष्ट नाही. तुम्ही जितका त्रास देणार तितका शेवटला तुम्हाला त्याचा सर्व हिशोब आपल्या देवाला द्यावा लागेल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी थांबवा. आता घरातली सुखशांती हरवलेली असेल तर काय करायचं? घरातली जी महिला आहे ही महिला आपल्याला प्रत्येक गोष्ट वाढवून देत असते. बघा, तुम्ही विचार कराल की असं का म्हणतात, तर बघा, तुम्ही ज्या वेळेला एखाद्या महिलेला खूप प्रेम देता, म्हणजे आपल्या घरातल्या स्त्रीला खूप प्रेम देता, त्यावेळेला ती आपलं घर सावरते. ज्या वेळेला आप म्हणजे पती पतीचं बीज त्या महिलेला देत असतं, त्यावेळेला ती महिला काय करते, तर ती आपल्याला एक बाळ देते आणि ते खूप छान आपल्याला बाळ देत असते, गोंडस बाळ देत असते. त्याचबरोबर तुम्ही धान्य आणून दिलं तर ते धान्याचा काय वापर करते, ती ती आपल्या प आपल्या पूर्ण कुटुंबाला जेवण बनवून देत असते, सुंदर व्यंजन बनवून देत असते. त्यामुळे पत्नीला असं म्हटलेलं आहे की पत्नी ही प्रत्येक गोष्ट वाढवून देत असते, तिला तुम्ही कधीही कमी लेखू नका. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण अगदी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. तिला ओरडणं किंवा तिचा अपमान करणं किंवा तिला मान सन्मान न देणं, ह्या सर्व गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. आता पत्नीने काय करायचे बघा, काही वेळेला काय होतं की दोघांकडून चुका होतात, समजून घेणं सर्वात मोठा उपाय आहे. उपाय करण्यापेक्षा एकमेकांना समजून घ्या, नक्कीच सर्व प्रश्न तुमच्याकडून सुटले जातील. घरातली सुखशांती हरवली असेल, घरात सुखशांती नांदावी त्यासाठी काय करायचं, एक श्लोक आहे, जो श्लोक तुम्हाला काय करायचा आहे, या श्लोकाचा जप स्त्रियांनी सहा दिवस रोज अठ्ठावीस वेळा करावा. आता हा कुठला श्लोक आहे बघा, मी सांगते. सर्व मंगल मांगल्ये शरण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थे साधिते शरण शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. हा जो श्लोक आहे हा तुम्हाला अठ्ठावीस वेळा रोज बोलायचा आहे. सातव्या दिवशी तुम्हाला एखाद्या कुमारिकेला बोलवायचं आहे, तिला छोटीशी भेटवस्तू द्यायची आणि तिच्याकडून आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा, ह्याने काय होईल, आपल्या घरात सुख शांती नांदेल. आता पती पत्नीचं पटत नाही, जमत नाही, का बरं? घरात विवाह सौख्य नाही, घराचा आग्नेय कोपरा जर का कट झाला असेल, तुम्ही घर बघा तुमचं, घराचा आग्नेय कोपरा जर का कट झाला असेल तर तुम्हाला तिथे तीन मुखी रुद्राक्ष लावायचा आहे, ज्याने तुम्हाला विवाह सौख्य मिळेल. आता पती पत्नीचे जिथे शह शयनगृह म्हणजे आपण ज्याला बेडरूम म्हणतो ते नैऋत्य, दक्षिण अथवा पश्चिम दिशेला असल्यास उत्तम.
काही वेळेला काय होतं, ह्यापासून वेगळ्या दिशा असतात आणि आपल्या घरात नेहमी वाद होत असतात. किंवा काही वेळेला काय होतं, पती पत्नी आणि मुलं ही सर्व एकत्र झोपतात, एका बेडवर झोपतात, पण बेड छोटा पडतो त्यामुळे दोन्ही बेड असे एकत्र लावतात किंवा दोन गाद्या एकत्र लावून झोपतात आणि मधल्या मधला जो गॅप असतो तो गॅप होतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या पती पत्नीमध्ये मुलांमध्ये ह्या दरी निर्माण होते, वाद निर्माण होतात. त्यामुळे एकतर तुम्ही वेगवेगळे झोपा, एकतर तुम्ही एकत्र झोपा किंवा एक दोन सगळ्या गादी मिळून एकच गादी करा. अशा चिकटवून गाद्या वगैरे झोपू नका किंवा चिकटवून बेड घेऊ घेऊन झोपू नका. ह्याने तुमच्या घरात वादविवाद होऊ शकतात, तुमच्यात दरी निर्माण होऊ शकते. ह्या जर गोष्टी होत असतील तर टाळा. बेडरूममध्ये नेहमी निळा, काळा किंवा लाल रंगाचा जास्तीत जास्त वापर टाळावा. पिवळ्या रंगाची सौम्य छटा किंवा गुलाबी रंग असणे अत्यंत शुभ आहे. पलंगाचे सरळ प्रतिबिंब जर का आरशावर पडत असेल, म्हणजे काही वेळेला काय होतं, अगदी आपला कपाटाचा आरसा आणि जो पलंग हा सेम असतो आणि आपण झोपताना तो जो आरसा आहे त्या आरशात आपण दिसतो किंवा एखाद्या पलंगाच्या डोक्या साईडला आरसा असतो आणि त्याच्यावर सुद्धा आपण झोपलेलं त्याचा प्रतिबिंब दिसतो. असं जर का होत असेल तर ते सुद्धा तुम्ही पडदा लावून बंद करा. ह्याने सुद्धा तुमच्या तुमच्यात वाद होत असतात. प्रतिबिंब दिसल्याच्या नंतर वाद होतात, त्यामुळे हे प्रतिबिंब दिसणार नाही ह्याची काळजी घ्या. शिवाय बरेच लोक काय करतात, बेडरूममध्ये अगदी छानपैकी बेडरूम सजवलेला असतो, एखादा एखाद फ्लॉवर पाट असतो त्यात एकच फुल असतं, असं ठेवू नका. एका फुलामध्ये तुमचा वाद होईल, कारण तुम्ही एकटे आहात का तर नाही, तुम्ही पती पत्नी आहात, त्यामुळे गुच्छ ठेवा. बघा जसं इथे दिसतं माझ्याकडे हे असं गुच्छ आहे, तर अशा गुच्छाची तुम्ही फ्लॉवर पाट ठेवू शकता. आता अजून काय करू शकता तर बघा, घरात काही लहान सहान गोष्टीवरून जर का वाद होत असतील तर हे वाद कुठून होतात, कशासाठी होतात, ह्या वादाच्या मुळापर्यंत जा. ह्याने काय होईल, वाद कुठून होतात, कशासाठी होतात ही तुम्हाला गोष्ट समजून येईल, तुमच्या चुका तुम्हाला समजवतील आणि ह्याच्या पुढून तुमच्याकडे वाद होणार नाही ह्याची काळजी तुम्ही स्वतः घेऊ शकता. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, तुमचे वाद कुठे होतात, कसे होतात हे तुम्हाला कळले असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.